अय दिदो, कुठं चाललोय आपण?
काय आपण पंखामध्ये चाललोय, पंखामध्ये.
हा पंखामध्ये चाललं.
तर आम्ही चाललोय बघा आज तुळजापूरला. पूजाच्या इकडे आलतो. कुठं आलोय आपण?
आला लगेच न्यायला इथं. जरा राहू द्या राहू म्हण पंधरा दिवस सुखानं.
तर आलोय बघा इकडे पूजाला न्यायला आलतो. आज चाललोय तुळजापूरला देवीच्या दर्शनासाठी. तर लगेच आलोय न्यायला.
मग
दहा बारा दिवस राहिले ना, अजून महिनाभर राहायचा मॅडमला.
फक्त दहा बारा दिवस.
ते फक्त आहे ते काही
मग
लोकांना एक एक दिवस महत्वाचा असतं, हिला फक्त हिच्यासाठी.
काय का
व्हिडिओ इथं बघायला माणसं तरसा लागली, व्हिडिओ पड नाहीत व्हिडिओ पड नाहीत म्हणून कमेंट करायला लागली माणसं, तरी तो अजून कमेंट करतीच.
हम्म
तर तर आज चाललोय बघा तुळजापूरला.
उगाचच
व्हिडिओ ह्याला जोडील का नाही ते माहित नाही, पण जोडला तरी शेवटपर्यंत बघा मित्रांनो. अय देतो, कुठं जायचं आज आपल्याला?
चप्पल.
उद्या बाप्पाला
आज जय बाप्पाला चाललोय बघा आम्ही.
आई राजा.
उद्या उद्या
हा
तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
हा
आता चाललोय बघा मित्रांनो, गाडीवर आहे चाललोय बघा. आणि पावसाचा मोसम सुरू झालाय बघा. नेमका पावसाळा सुरू झालाय का उन्हाळा सुरू झालाय तीच प्रश्न पडलाय मला. आता दिवाळीचा मोती साबण संपला आणलेला घरातला मोठा लागला, तरी पाऊस संपायचं काय नाव घेणार आहे बघा. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आता चाललोय बघा तुळजापूरला. बघा आता ऐ, पाऊस येईल
काय चला तुळजापूरला.
तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा.
बोलावले आपल्याला दर्शनासाठी. आता चला, लय दिवस झाले येऊ की म्हणते आता.
तर आलोय बघा मित्रांनो आता देवीच्या मंदिराजवळ. आज हाय शुक्रवार, त्याच्यानं गर्दी आहे भरपूर. अय दिदो, काय प्यायला लागली?
नाही कुठेच म्हणा.
मँगो ज्यूस प्यायला लागले. पण आज शुक्रवार असल्यामुळे बघू शकता तुम्ही गर्दी भरपूर आहे. तेव्हा या साईडला बघा, शुक्रवार असल्यामुळे गर्दी भरपूर आहे बघा. त्यात आबाळ आले म्हणून झाले, पाऊस येतोय का असं झालंय बघा. होय, यांचं चालू आहे इकडे इकडे शॉपिंगला काय काय खरेदी करायची हे विचार चालू आहे दोघीचा.
काय तुम्ही काय असं कॅमेरा लावलेत का आमच्या मनामध्ये? काय ऐकवायचं
हे काय हे कॅमेरा आहे हो काय दिसतंय, लाईव्ह कॅमेरा चालू आहे एवढा मोठा. आता
लक्ष नाही असं तुमच्या आमच्या ह्याच्याकडं.
मग
हा तर बघू ते कुठे कशा दुकान आहे कशाचं नाही, आम्हाला पण काय तर घ्यायला करायला.
काय घ्यायचं आहे तुम्हाला?
बघा तर जे नवीन दिसेल ते उचलाचं. पायरीवर थांबून करायचं.
ये इकडं पूजा.
या साईडला बघा, बाहेर पडायचं म्हणून.
तर मित्रांनो झालं बघा आमचं दर्शन ते. आता चाललोय घराकडे. गर्दी भरपूर होती आणि आज शुक्रवार असल्यामुळं जरा भरपूर त्रास झाला. झालं आता दर्शन बघा, चाललोय आता. अय दिदू,
काय म्हणा तिथं लागलं ते फुगायचं नाही ते आता उडवायचं.
दिदूला बोलून घेतलाय, मागं लागून लागून घेतलाय बघा. आणि आबाळ यायला लागले आता बघा, पावसाच्या आधी चाललोय आम्ही म्हणून तर बारा बारा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि जे कोण नवीन होतं त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि आपल्या यूट्यूब I डीला अजूनही बाकीचे व्हिडिओ ते नक्की शॉर्टपर्यंत बघा, कसं वाटतं ते पण सांगा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बरोबर. Bye bye.